ओम नमः शिवाय. ईश्वराचे महाबळ, महाबळेश्वर, शिरीष पटवर्धन सविनय सादर. 26 एप्रिल 2024. आहारानुभव भाग 9वा, सारांश आणि विराम. 2012पासून पोटाचा घेर कमी करण्याच्या कार्यशाळा सुरू झाल्या. 12 वर्षातील सर्वात मोठा समजलेला, उमगलेला, आचरणात आलेला बदल म्हणजे तीव्र, सौम्य आणि सूक्ष्म आहार अशी विभागणी व मांडणी, त्यास प्रसन्न चित्ताची जोड याचा समावेश स्वतःच्या जीवनशैलीत व कार्यशाळेत केला आहे. तिसरा मोठा बदल म्हणजे एक दिवस आठवड्यातून स्वयंपाकात, आहारातून मीठ वर्ज्य करणे. म्हणजे फक्त फळे खा असे नसून स्वयंपाक करतानाच मीठ घालावयाचे नाही. बाकी लोक घरातली गरज असेल तसे मीठ अवश्य टाकू शकतात. मीठ वर्ज्य करणे हा बदल अत्यंत सोपा आहे. नवीन वस्तू आणायची नाही, खर्च नाही. एखाद वेळेस आपल्याला जमत नाही असं वाटलं तर टाकलं थोडंसं मीठ आणि अतिशय प्रभावी, उपयुक्त. स्वतः 6 ते 8 आठवडे प्रयोग केल्यावर आपणास कळेल, मेलडी खाव खुद जान जाव. प्रसन्न चित्तासाठी उदबत्ती, रांगोळी, श्लोक ऐकणे, चांगलं गाणं ऐकणे आणि अनावश्यक वाद टाळणे हे प्रसन्न चित्तासाठी अत्यंत उपयुक्त आहे. यात सांगण्यासारखे अजून बरेच काही आहे, पण सर्वात उत्तम म्हणजे दर गुरुवारी पुण्यामध्ये आपण निःशुल्क सल्ला घेऊ शकता किंवा महाबळेश्वरमध्ये आपण शिबिरात सहभागी होऊ शकता. आहारानुभवाची सांगता एका छोट्याशा गोष्टीने करतो. माझे एक स्नेही सायकलिंगमधले आहेत, श्री रवी जोशी म्हणून. त्यांनी एक 7-8 वर्षापूर्वी मला गोष्ट सांगितली. त्यांच्या गुरुभगिनी आहेत, त्यांच्यापुढे काही न आवडणारी किंवा त्यांना त्यावेळेला न खायची वस्तू आणली, उदाहरणार्थ जिलबी, तर त्या फक्त म्हणायच्या क्षमा. तर माझ्या बालबुद्धीला हे कळलं नाही क्षमा म्हणजे काय. तर मी रवी जोशींना म्हटलं, अहो हे क्षमा शब्दाचा अर्थ काय? तर ते मला म्हणाले की त्यांच्या मनात अशी भावना असते की जिलबीनी मला क्षमा करावी आणि मी जिलबीला क्षमा केली. नाही म्हणताना क्षमा म्हणून हा भाव जेव्हा आपल्या मनात येईल तेव्हा असं समजावं की आपली बरीच प्रगती झाली आहे. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.